नाशिकच्या शिंदे गावामध्ये एका विक्रेत्यावर छापा टाकून अडीच लाख रुपयांचा प्रतिबंधक गुटखा अन्न व औषध प्रशासन विभागाने जप्त केला आहे. या विक्रेत्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे. याबाबत अन्न व औषध प्रशासन विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार आयुक्त अभिमन्यू काळे यांनी दिलेल्या निर्देश- निर्देशानुसार तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आज शिंदे पळसे गावामध्ये संजय तुळशीराम झाडे यांच्याकडे अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने धाड टाकली असता या ठिकाणी हिरा पान मसाला व इतर बारा प्रकारचे महाराष्ट्रात बंदी असलेले प्रतिबंधित अन्न पदार्थाचा रुपये दोन लाख छप्पन हजार रुपये दोनशे पासष्ट रुपये किमतीचा साठा विक्रीसाठी साठविलेला असल्याचे छाप्यामध्ये समोर आले आहे. महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असल्या कारणाने या कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी गोपाल कासार यांनी अनौपचारिक नमुने घेऊन ताब्यात घेतला आहे. त्यामुळे या प्रकरणातील विक्रेते झाडे यांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर व तीनशे अठ्ठावीस व अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रतिबंधित अन्न पदार्थाचे पुरवठादार उत्पादनापर्यंत तपास करण्याबाबत फिर्याद नोंदविलेली आहे. पुढील तपास नाशिक रोड पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येत आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त विवेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली अन्न सुरक्षा अधिकारी गोपाल कासार, श्रीमती महाजन व अविनाश दाभाडे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या पथकाने सहाय्यक आयुक्त नाशिक विभाग संजय नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.